आता NAVARAJYA LIVE NEWS. Jalgaon शहर महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली असली तरी मात्र लोकांमध्ये फारसा उत्साह दिसत नाहीये. आपण आलेलो आहोत जुने जळगाव या ठिकाणी, तेली चौक या हा भाग आहे. दादा, मला सांगाल, पूर्वी निवडणुकीचा जो उत्साह होता तो आता फारसा राहिलेला नाहीये लोकांमध्ये, काय वाटतं आपल्याला?
विषय असा आहे दादा की आधी जो निवडणुकीचा उत्साह होता तेव्हा लोक घराच्या बाहेर यायचे, पण आता जे नगरसेवक आहेत ते 5 वर्ष या प्रभागाकडे बघत पण नाही. ते कधी इथं फिरायला पण येत नाही, काय काम चालू आहे काय, काहीच नाही, काहीच नाही. तर त्यामुळे लोकांच्या मनामधून ते उतरलेले आहेत. तर आणि ते लोक आता निवडणुकीकडे असं लक्ष देत नाहीयेत, बाहेर निघत नाही. नाहीतर निवडणुकीला पहिले आधी लोक घराच्या बाहेर यायचे, प्रत्येक मतदार आपलं जे आहेत उभे उमेदवार त्यांचा औक्षण करायचे, सगळं करायचे, पण आता लोकांमध्ये तो उत्साह राहिलेला नाही.
पूर्वी उमेदवार ज्या वेळेस या प्रचारासाठी यायचा त्यावेळेस लोक त्यांना बघण्यासाठी गर्दी करायचे, त्यांचे औक्षण करायचे, मात्र आता अशी परिस्थिती राहिलेली नाहीये. याचं कारण काय वाटतं दादा आपल्याला?
एक वेळा निवडून आल्यानंतर परत इकडे येऊन बघत नाही, त्यामुळे लोकांमध्ये इंटरेस्ट नाही आता इलेक्शनचा, बिनविरोध होऊन राहिले, काय इंटरेस्ट देतील लोक त्यात.
म्हणजे एक प्रकारे आपला मतदानाचा अधिकार आता कुठेतरी हिरवला जातो आहे. बिनविरोधच्या माध्यमातून हा जनतेचा मतदानाचा जो अधिकार आहे, आमचा उमेदवार आम्हीच निवडू, आता हे भविष्यात असं राहणार नाही, असे चित्र आता या बिनविरोधच्या माध्यमातून दिसत आहे. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल?
कसं आहे, उमेदवार हे निवडून आपण जरी दिले तरी आपल्याला जे पाहिजे, आपल्या ज्या समस्या आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, हो म्हणतात आणि काही नाही तर नियमात बसत नाही बा, म्हणून आम्ही करू शकत नाही, वरतून पैसा आलेला नाही म्हणून आम्ही हे काम करू शकत नाही, असे पुरके बरेचसे असे उत्तर देतात आणि निघून जातात.
आणि हे बघा, हे समोर मुतारी, हिची स्वच्छता होत नाही, तिच्याने डास होतात, मच्छर होतात, इथे बसणाऱ्याला नाकाला रुमाल लावून जावं लागतं, कोणी लक्ष द्यायला तयार नाही. गाडेधारकांचे प्रश्न अजूनही कित्येक गाडेधारक बिचारे गरीब गाडेधारक असतात, त्यांना अवाढव्य बिल नगरपालिकेने देऊन टाकलं आणि तो समस्या अजूनही चालू आहे. 12 वर्ष होऊन गेले तरी गाडेधारकांचा प्रश्न हा सुटलेला नाहीये.
नागरिकांचा मूलभूत सुविधाचा प्रश्न असेल, गाडेधारकाचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न अद्यापही सुटलेले नाहीये. आपण अजून बोलूया काही मंडळीशी. दादा, काय सांगाल आपण?
सांगणार काय, पहिली गोष्ट तर निवडणूकमध्ये बिनविरोध करतात, म्हणजे आपल्याला अधिकार राहत नाही बोलायचा. समोरच्याकडे जावा, मी तुमच्या मतावर निवडून आलेलो नाहीये, मी बिनविरोध आलाय, तुम्ही मला मतदान केलंय का हे मी बघून घेईल, माझं काय काम करायचंय ते मी बघेल नंतर समस्या. दुसरी गोष्ट अशी असते, एक रस्ता तुम्ही चारदा खणतात, आधी बनवता डांबरचा, नंतर तो तुम्ही 17दा करता, परत त्या रस्त्याचं टेंडर निघतं, परत काही कारणास्तव तो रस्ता खणता, परत टेंडर निघतं. आणि जर का तुम्ही रस्ता बनवला असल्यावर एखादा समजा काही नळाची समस्या आली, नळ घ्यायचा असला, नगरपालिका त्याच्याकडनं हा डांबरी रस्ता बनलेला आहे, तिथं तुम्हाला रोड फोडायची पावती द्यावी लागेल आणि तुम्ही स्वतः तो रस्ता चारदा फोडून त्या रस्त्याचं टेंडर काढून तो रस्ता बनवता, तेव्हा कुठे गेले?
या ठिकाणी आधी जे रस्ते होते त्याच्यावरती नवीन रस्ते तयार झाले आणि पुन्हा नवीन योजना आल्यानंतर ते रस्ते खोदण्यात आले आणि परत ते रस्ते तयार करण्यात आले, परत काही दुरुस्ती राहिली म्हणून ते रस्ते पुन्हा खोदण्यात आले, असे या अशा हा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आपण काय सांगाल दादा, आपल्याला काय वाटतं, पूर्वीची निवडणूक कशी होती, आता कशी आहे, काय वाटतं आपल्याला?
पूर्वीचे नगरसेवक होते तर बा नुसते हात वगैरे करून देत होते, थोडंफार समाजात सोडत होते, पण आता 20-20 25-25 वर्षापासून हे पाहिले बी तयार नाही. त्यांच्याकडे गेले तर आपल्याला नुसतं म्हणतात की हाव करून देऊ, हाव करून नुसते हाव पाजत राहतात आणि जे समस्या आहे रोडाच्या ते सोडवत नाही. गडारी फुटलेले राहतात, रस्ते फाटलेले राहतात. नगरसेवककडे गेले की मग तो माणूस म्हणतात आम्ही नगरपालिकेत नाही, आम्ही निवडत नाही असं.
या ठिकाणी गटारीची जी अवस्था आहे ही बिकट आहे. या ठिकाणी गटारी व्यवस्थित नाहीये, त्यामुळे या ठिकाणी घाण होते आणि या ठिकाणी रोगराई पसरण्याचा खूप मोठा धोका आहे, रोगराई पसरते आहे.
या ठिकाणी ज्येष्ठ आहेत, अनेक निवडणुका त्यांनी या डोळ्याने बघितलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काका, काय सांगाल, आतापर्यंत ज्या निवडणुका झाल्यात आणि आता ज्या निवडणुका होत आहेत याच्या संदर्भात काय सांगाल?
आजच्या ज्या निवडणुका हे हुकुमशाहीप्रमाणे आहे. पूर्वी कसं होतं, वन बाय वन राहते. आता म्हणजे हे सर्व नगरपालिकेने चिथोडा करून ठेवला आहे. कुत्रे वाढलं कुठे गेले, साफसफाई होत नाही. ते जळगाव शहरात फक्त 3-4 जागे मुत्रे आहे, ते बी चोर म्हणता, आणि मग बाहेरगावचे लोक जातील कुठे? एवढंच आमचं म्हणणं आहे की जो उमेदवार येईल त्याने फक्त वार्डाचंच काम पाहावं, हे आमचं मत.
जळगाव शहरात जो स्वच्छतागृहाचा प्रश्न आहे, याच्यामध्ये संपूर्ण जळगाव शहरामध्ये 4 ठिकाणी स्वच्छतागृह आहेत, परंतु ते देखील स्वच्छ होत नाही आणि या ठिकाणी जे स्वच्छतागृह आहे तो देखील तोडण्याचा या ठिकाणी घाट रचला जातो आहे. तर बाहेरगावची मंडळी आल्यानंतर ते स्वच्छतागृहासाठी जातील कुठे, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. सरकार या बाबतीमध्ये गंभीर नाही. त्याचं कारण असं आहे की या भागामध्ये जे पिण्याचं पाणी येतं ते रात्री 3 वाजता येतं. त्याच्यामुळे लोक ज्यावेळेस रात्री 3ला पाणी भरण्यासाठी उठतात त्यावेळेस त्यांची झोप मोड होते आणि यामुळे देखील हार्ट अटॅकचा धोका हा निर्माण होतो. याकडे मात्र कोणी गांभीर्याने घेत नाही, हे देखील महत्वाचे आहे. दादा, काय सांगाल, आपल्याकडे पाण्याचा काय विषय आहे?
पाणी असं येतं की सकाळी 3 वाजता येतं, थंडीचे दिवस चालू आहेत. सकाळी म्हाताऱ्या कुतारे कोणी घरी राहत राहत नाही आणि सकाळी 3ला आलं की 4:30-5ला चाललं जातं. आणि इतके सकाळी लवकर उठायला कोणी कोणी रात्री नाईट ड्युटी करून येतं, कोणी 11 वाजता येतं, तिच्यामध्ये अजून लाईट गेली तर काय करणार?
आणि ज्यावेळेस पाणी येतं त्यावेळेस लाईट नसते, म्हणजे हा जो खेळ चालू आहे यामुळे नागरिकांनी पाणी भरायचं कसं हा देखील प्रश्न निर्माण होतो. या ठिकाणी अजून काही समस्या आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. दादा, काय समस्या आपल्या प्रभागामध्ये?
मी प्रभाग क्रमांक 4 मधून रहिवासी आहे. इथं समस्या अशी आहे की इथं नगरसेवक कोण आहे हे लोकांनाच माहिती नाहीये. इथं नगरसेवक निवडून आल्यावरती साधा एक सात्वन करायला सुद्धा येत नाही. आणि दुसरी गोष्ट, नगरसेवक इथं महिला आम्हाला विचारतात की आपल्या प्रभागाचा नगरसेवक कोण आहे, तो कधी दिसत नाही. आणि राहिलं इथल्या समस्यांचा विषय, इथं लाईटचा प्रॉब्लेम आहे, इथं गटारींचा प्रॉब्लेम आहे. इतक्या मोठ्या प्रभागामध्ये फक्त 4 ते 5 गटर का साफ करणारे का कर्मचारी आहेत. ते 4 ते 5 कर्मचारी इतक्या मोठ्या प्रभागामध्ये कसं काय काम करतील?
झाडू मारणारे फक्त 2 ते 3च महिला आहेत आणि त्याही हप्त्यामधून 2 ते 3 दिवस येतात. आता तुम्ही सांगा कसं काय होईल? रस्ता बनवला तो 6 महिन्यामध्ये पाण्याने वाहून गेला. मग असं कोणत्या कोणत्या प्रकारचं काम हे नगरसेवक करताय? बनवून ड्रेनेजवाले येतात, ते रस्ते खणून जातात, तो रस्ता तसाच पडलेला असतो. काय करायचं? नागरिक इतके त्रस्त इथं 4 नंबर प्रभागामध्ये खूप असे नागरिक त्रस्त आहेत. त्यांना कोणत्याच प्रकारची सुविधा नाहीये, कोणत्याच प्रकारचं हे नाहीये. काय करावं नागरिकांनी? कुठं जावं, कोणाकडे जावं? त्यांच्याकडे गेले की ते डायरेक्ट म्हणतात पैसे घेतलेले आहेत तुम्ही, आमच्याकडे यायचं नाही. नागरिकांनी काय करावं?
एकीकडे सत्ताधारी विकास विकास झालेला आहे असं सांगतात, मात्र हा विकास फक्त एका कागदावरच आहे असं दिसून येते. या ठिकाणी रस्ते झाले, मात्र ते निकृष्ट दर्जाचे झाले व ते रस्ते पुन्हा तयार करण्यात आले आणि हे रस्ते तयार झाल्यानंतर पुन्हा खोदून त्या ठिकाणी पाईपलाईन टाकण्यात आली, पुन्हा पाईपलाईन दुरुस्ती करण्यासाठी पुन्हा रस्ते खोदले. हा घटनाक्रम हा सुरूच आहे. आणि या ठिकाणी गटारीची समस्या असेल, त्याच्यानंतर या प्रभागातील जे मंडळी आहेत त्यांना नगरसेवक कोण हेच माहीत नाही. म्हणजे या ठिकाणी एकदा नगरसेवक निवडून आल्यानंतर, उमेदवार निवडून आल्यानंतर तो फिरकून बघत नाही असं या ठिकाणी नागरिकांचं मत आहे. या प्रभागात नागरिकांच्या अजून काही समस्या आहेत, आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, काय समस्या आपल्या प्रभागात?
या वार्डामध्ये 3-3 महिने गटर काढली जात नाही आणि स्वच्छता करणारे कर्मचारी 8-8 दिवस येत नाही झाडू मारायला इथं. फवारणी तर होतच नाही इकडे. धुरळा, डास मच्छर धुरळा करतच नाही कधी.
या ठिकाणी गटारींची अवस्था तर बिकट आहेच, मात्र ज्या गटारी आता आहेत त्या देखील स्वच्छ केले जात नाहीत. नंतर झाडू मारणारा या ठिकाणी, स्वच्छता करणारा या ठिकाणी येत नाही. या ठिकाणी अनेक या ठिकाणी समस्या आहेत. दादा, काय सांगाल, आपल्या अजून काय समस्या आहेत प्रभागाच्या?
प्रभागाच्या समस्या अशा आहेत की जे काही स्ट्रीट लाईट लावलेले आहेत ते स्ट्रीट लाईट सगळे बंद दिलेले आहे. कुठे कुठे डीम चालू आहे तर कुठे कुठे बंदच दिलेले आहे. जे रात्री लागायला पाहिजे, संध्याकाळी लागायला पाहिजे, ते दिवसा चालू आहे. म्हणजे रात्री म्हणजे प्रकाशच भेटत नाही. बऱ्याच आमच्या भागातही त्याच समस्या आहे. काही काहींनी तर स्वखर्चाने आपापल्या वार्डातल्या लोकांनी पैसे जमा करून स्वतः काही काही बसवलेले आहे. तिथे कंप्लेंट करून सुद्धा जी महापालिका आहे ते या गोष्टींकडे लक्ष देत नाही. आणि राहिला प्रश्न नगरसेवक, तर नगरसेवक तर एकदा निवडून आले की परत ते काही आपल्या वार्डाकडे येऊन पाहायचं काम करतच नाही. की आता नगरसेवक कसं पाहिजे की आपल्या वार्डामध्ये येऊन आपल्या वार्डातल्या लोकांना, जे काही नागरिक आहेत त्या लोकांच्या काय काय समस्या आहेत, त्यांना काय काय प्रॉब्लेम आहेत, ह्या गोष्टींनी त्यांनी त्या समजून घ्यायला पाहिजे किंवा त्यांनी त्यांच्याकडून जाणून घ्यायला पाहिजे की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही. पण एकदा जर निवडून आले, त्यांना मतं दिले की ते परत ह्या गोष्टीकडे येऊन बघत नाही. अशा बऱ्याच आमच्या समस्या आहेत.
पण सत्ताधारी असं सांगतात, मुख्यमंत्री भाषणामध्ये सांगतात की आम्ही विकासासाठी 150 कोटीचा निधी दिलेला आहे, 150 कोटीचे कामं झालेले आहेत. मात्र जर आपण बघितलं या प्रभागात तर त्या पद्धतीनं या ठिकाणी कामं झालेली नाहीत. जे कामं झालेले आहेत ते देखील निकृष्ट दर्जाचे. या ठिकाणी 3 वेळा रस्ता तयार झालेला आहे. या नागरिकांनी देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे, या ठिकाणी 3 वेळा रस्ता झाला, पुन्हा खोदकाम होतं रस्त्यावर आणि पुन्हा नवीन योजना आणली जाते. हे कुठपर्यंत चालणार हा सवाल आता नागरिक, महापालिका प्रशासन असेल, सरकारला आता करू लागले आहेत. मी योगेश सुने, NAVARAJYA NEWS, Jalgaon.